असेल दादा तर रुपाली चाकंड का समर्थ त्यांचा राजीनामा हा आठ दिवसात झाला पाहिजे आणि जोपर्यंत रुपाली चाकणकरचा राजीनामा होत नाही आम्ही त्यांच्या मागे हात लागणार फलटणच्या डॉक्टर महिलेच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर चा चा या अडचणीत येण्याची शक्यता आहे कारण या प्रकरणातील घडामोडींवर पत्रकार परिषदेत भाष्य करताना त्यांनी पीडितेचं चारित्र्य हनन केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय यामुळं पीडित डॉक्टर महिलेच्या आई वडिलांनी चाकणकर ज्या पक्षाच्या नेत्या आहेत त्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख अजित पवार यांच्याकडे तक्रार तक्रार केली ही तक्रार प्राप्त झाल्यानंतर चाकणकरांच्या विधानांशी आम्ही सहमत नाही पण त्यांनी असं का केलं याचा खुलासा त्यांच्याकडून मागवण्यात येईल अशी स्पष्टोक्ती पवारांनी दिली आहे चाकणकरांना पदावरून हटवण्याची मागणी देखील होऊ लागली आहे याच मागणीसाठी ठाकरे गटाच्या महिला आक्रमक झाल्या असून पुण्यातील धायरी परिसरातील रुपाली चाकणकर यांच्या कार्यालयाबाहेर आंदोलन केलंय राज्यातील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणानंतर राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे या प्रकरणात महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या भूमिकेबाबत पीडितेच्या कुटुंबियांनी देखील तीव्र नाराजी व्यक्त केली आहे त्यानंतर आज रुपाली चाकणकर यांनी आत्महत्याग्रस्त डॉक्टर महिलेचा अपमान केल्याचा ठाकरे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांचा आरोप आहे रुपाली चाकणकर यांनी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष पदाचा राजीनामा द्यावा महिला पदाधिकाऱ्यांची मागणी या महिलांनी केली आहे ठाकरे गटाच्या महिला रुपाली चाकणकर यांच्या कार्यालयाच्या बाहेर दाखल झाल्या असून गोंधळ होण्याची शक्यता आहे रुपाली चाकणकर यांच्या कार्यालयाबाहेर ठाकरे गटाच्या महिलांनी जोरदार घोषणाबाजी केली दोन्ही गटाच्या महिला, महिला पदाधिकारी आमने सामने आल्या चाकणकरांच्या कार्यालयाबाहेर मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे कार्यालयाबाहेर पोलिसांमध्ये आणि आंदोलकांमध्ये गोंधळ पाहायला मिळाला ठाकरे गटाच्या महिलांचा रुपाली चाकणकर यांच्या कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न केला मात्र पोलिसांनी त्यांना अडवलं त्यामुळे गोंधळाचं वातावरण पाहायला मिळालं चमचम करणारी ताई तू पैठणीची महाराणी तुला काय करणार महिलांची कहाणी राजीनामा द्या अशी घोषणाबाजी ही करण्यात येत आहे आणि जोपर्यंत रुपाली चाकणकरचा राजीनामा होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या मागे हात धुवून अशाच लागणार रुपाली चाकणकरला काय वाटलं राजीनामा दिला नाही तर काय पुढे आम्ही याच पद्धतीने साखळी आंदोलन चालू करा त्या बाईचा हाती झालेला आहे प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी महिलांवरती गलिच्छ आरोप करायचे महिलांचं चारित्र हरण करायचं यांना काय ठेका दिलाय का